उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत चेरपोली साईनगर येथील युवकांचा जाहीर प्रवेश. उपतालुका प्रमुख सुनील भेरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश. shahpur शहरातील चेरपोली जिल्हा परिषद गटातील साईनगर येथील नवतरुणांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ठाणे उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, तालुका प्रमुख बाळा धानके यांच्या हस्ते पक्षप्रवेश तथा पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला. चेरपोली ग्रामपंचायतचे उपसरपंच तथा उपतालुका प्रमुख सुनील भेरे यांच्या नेतृत्वाखाली साईनगरचे राजेश पाटील यांची शाखा प्रमुख, मंगेश जाधव यांची उपशाखा प्रमुख, बाळा भोईर यांची उपशाखा प्रमुख, संतोष पाटील सचिव, वैभव भगत सहसचिव, निलेश कासार खजिनदार, प्रवीण पांढरे शाखा समन्वयक, योगेश बोटनर शाखा समन्वयक, चिंतामण खांजोडे पदनियुक्ती करण्यात आली. सुनील घाटळ, मंगेश वातास, राहुल जाधव, विकी साळुंखे, मयुरेश जाधव, सागर साळुंखे, किरण तेलम, गणेश जाधव, रुपेश पाटील, पंकज देशमुख, अमित पाटील, अविनाश पांढरे, अविनाश कुवरे, संतीश संदीप शिंदे, भावेश गोणे, रमेश सदगीर, गौरव भगत, मनोज पवार, एक एकनाथ टोकरे या नवतरुणांनी प्रवेश केला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी सचिव रवींद्र लकडे, तालुका विस्तारक गणेश अवसरे, shahpur शहर प्रमुख विजय देशमुख, बाळा निमसे, शरद मोगरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
shahpur शहरातील अ, चेरपोली गटातील साईनगर येथील अनेक तरुण आज शिवसेनेत दाखल झाले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या आणि अ, त्यांचे काही पदनियुक्ती देखील आपण केलेले आहेत. काय सांगाल याबद्दल?
आज सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माझ्या चेरपोली जिल्हा परिषद गटातील साईनगर येथील अनेक नवतरुण हे आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर या तालुक्यामध्ये ही सुरुवात आहे. यानंतरही अनेक मोठमोठे प्रवेश या तालुक्यातून जिल्हा परिषदेच्या आधी आपले होणार आहेत आणि आपल्या पक्षाची घोडदौड आज आज जशी आहे तशीच याच्या पुढेही चालू राहील, हे या प्रवेशाच्या द्वारे मी आपल्याला सूचित करतो.
शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. उद्धव साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.